जर तुम्ही एखाद्याची सर्वात मोठी गरज समजून घेतली तर त्याला तुमच्या नियंत्रणात घेऊ शकता. विचार करा, जर एखाद्याला पैशाची गरज असेल आणि तुम्ही त्याला पैशाचं आमिष दाखवलं तर तो तुमच्या योजनेचा भाग बनणार नाही. का? जर एखाद्याला प्रसिद्धी हवी असेल किंवा तुम्ही त्याला ती देण्याचं वचन दिलं तर तो तुमच्यासोबत येणार नाही. का? जग गरजांवरच चालतं. ज्यांना हे समजून घेतलं त्यांनी संपूर्ण जग जिंकलं. कधीही आपली सर्व पाने उघड करू नका. रहस्यमय राहा, जेणेकरून लोकांना तुमचे हेतू समजू नयेत आणि तुम्ही त्यांना तुमच्या चालीनुसार चालवत राहा. आपली खरी ताकद लपवून ठेवा जोपर्यंत योग्य संधी मिळत नाही. जो प्रत्येक जणाला आपली रणनीती आणि शक्ती सांगतो तो स्वतःला कमकुवत बनवतो. सिंहही तेव्हाच हल्ला करतो जेव्हा योग्य संधी असते. जर तुम्हाला लोकांनी तुमचं ऐकावं असं वाटत असेल तर धीर धरा आणि वेळेची वाट पहा. जेव्हा समोरची व्यक्ती कमकुवत असेल तेव्हाच वार करा. जेव्हा तो भावनांमध्ये वाहत असेल तेव्हा त्याच्यावर प्रभाव पाडा. जेव्हा तो गोंधळलेला असेल तेव्हा त्याला तुमचं म्हणणं ऐकायला भाग पाडा. योग्य वेळी उचललेलं योग्य पाऊलच विजय मिळवू शकतं. स्वतःवर नियंत्रण आवश्यक आहे. इतरांचं मन वाचणं आवश्यक आहे. बोलण्याच्या शक्तीला समजून घेणं आवश्यक आहे. लोकांच्या गरजा ओळखून त्यांचा आपल्या रणनीतीत वापर करणं आवश्यक आहे. आणि कधीही स्वतःला पूर्णपणे उघड करू नका. रणनीती तेव्हाच काम करते जेव्हा वेळ आणि परिस्थिती तुमच्या बाजूने असते. लोक अनेकदा विचार करतात की ताकद फक्त दोन गोष्टींमधून येते, पैसा आणि शारीरिक बळ. पण खरी शक्ती याहून कितीतरी मोठी असते. खरी ताकद चार स्तंभांवर टिकलेली असते: बुद्धी, आत्मनियंत्रण, योग्य संपर्क आणि अचूक रणनीती. जो हुशारीने विचार करतो आणि योग्य निर्णय घेतो तोच खऱ्या अर्थाने शक्तिशाली असतो. जो स्वतःला नियंत्रित करू शकतो तोच इतरांनाही नियंत्रित करू शकतो. एकटा माणूस जास्त काही करू शकत नाही, पण जर योग्य लोक सोबत असतील तर कोणतीही शक्तिशाली बनू शकते. आणि रणनीतीशिवाय ताकद म्हणजे फक्त विनाश. जर तुमच्याकडे या चार गोष्टी असतील तर जग तुमच्या इशाऱ्यावर चालेल. जर तुमच्याकडे बुद्धी नसेल तर बाकी सर्व व्यर्थ आहे. बुद्धीला धार लावण्यासाठी वाचा, शिका, महान लोकांपासून प्रेरणा घ्या, लोकांना विचारा, समजून घ्या, समजून सांगा. प्रत्येक परिस्थितीचं खोलवर विश्लेषण करा. विचार न करता निर्णय घेऊ नका. तीक्ष्ण बुद्धी असलेल्यांचा खरा खेळाडू असतो. ज्या माणसाने आपल्या मनाला जिंकलं त्याने या संपूर्ण जगाला जिंकलं. आत्मसंयम म्हणजे राग, लोभ आणि भावनांवर नियंत्रण ठेवणं. जर कोणी तुम्हाला चिडवलं आणि तुम्ही लगेच प्रतिक्रिया दिली तर तुम्ही कमकुवत आहात. पण जर तुम्ही शांत राहून विचार केला आणि मग उत्तर दिलं तर तुम्ही त्यावर भारी पडाल.
ज्याने स्वतःला जिंकलं तोच खरा विजेता आहे. जर तुम्ही 5 मूर्खांच्या मध्ये राहिलात तर 6वे मूर्ख तुम्हीच व्हाल. तुमची ताकद तुम्ही कोणत्या लोकांसोबत राहता यावर अवलंबून असते. जर तुम्ही समजूतदार लोकांसोबत असाल तर तुम्हीही समजूतदार बनाल. यशस्वी लोकांसोबत असाल तर तुम्हीही यशस्वी बनाल. प्रेरणा घ्या, शिका आणि शत्रूंपासूनही शिका. शक्तिशाली लोक कधीही एकटे चालत नाहीत. त्यांच्यासोबत नेहमी योग्य संघ असतो. रणनीतीशिवाय कोणतेही युद्ध जिंकता येत नाही. जर विजय हवा असेल तर आधीपासूनच प्रत्येक परिस्थितीची योजना तयार ठेवा. योजना अ असो, ब असो किंवा क ही असो. शत्रूंची कमकुवत बाजू ओळखा आणि तिथेच वार करा. आपली शक्ती योग्य वेळ येईपर्यंत लपवून ठेवा. तोच सर्वात शक्तिशाली असतो जो सर्वात चांगली रणनीती बनवू शकतो. आता प्रश्न असा आहे की ही ताकद कशी बनवायची किंवा वाढवायची? दररोज काहीतरी नवीन शिका. जो व्यक्ती शिकणं थांबवतो त्याची शक्ती हळूहळू कमी होते. स्वतः चुका करण्यापेक्षा इतरांच्या चुकांमधून शिका. धीर धरा आणि वेळेची वाट पहा. घाईघाईने घेतलेले निर्णय अनेकदा कमकुवत ठरतात. शरीरही तितकंच मजबूत बनवा जेवढं मन, कारण एका मजबूत मनाला चालवण्यासाठी शरीराची शक्तिशाली असणं आवश्यक आहे. आपली ऊर्जा फालतू वादविवाद, भीती आणि नकारात्मक विचारांमध्ये वाया घालवू नका. या गोष्टी तुमची खरी ताकद शांतपणे संपवून टाकतात. ज्याने या 5 सिद्धांतांना आपल्या आयुष्याचा भाग बनवलं त्याला कोणीही हरवू शकत नाही. ताकद जर चुकीच्या हातात गेली तर विनाश निश्चित आहे. म्हणून शक्तीचा योग्य दिशेने वापर होणं तितकंच महत्त्वाचं आहे. ताकद फक्त जिंकण्यासाठी नाही तर योग्य मार्ग दाखवण्यासाठीही असायला पाहिजे. इतरांना खाली पाडण्यासाठी किंवा कमी लेखण्यासाठी आपल्या शक्तीचा वापर करू नका. जो आपली ताकद योग्य दिशेने लावतो तोच खरा राजा असतो. सर्वात मोठा विजय तो असतो जेव्हा शत्रू न लढताच हार मानतो. आपल्या शत्रूंच्या कमकुवत बाजू ओळखा आणि त्यांच्यावरच्या प्रहार करा. त्याच्यापेक्षा जास्त आत्मविश्वास दाखवा. जेव्हा तुम्ही स्वतःला निर्भय दाखवता तेव्हा समोरच्याला आतून न्यूनगंड जाणवतो. त्याला असं भासवा की तुम्हाला त्याची कोणतीही भीती नाही. जेव्हा शत्रू बघेल की त्याच्या प्रत्येक चालीचा तुमच्यावर काहीही परिणाम होत नाही तेव्हा तो आतून हार मानेल. ज्या व्यक्तीला त्याच्या मनात हरवलं जातं तो खऱ्या अर्थाने कधीही जिंकू शकत नाही. जर शत्रूपेक्षा पुढे जायचं असेल तर विचारात 2 पावलं पुढे राहायला हवं.
तो जे काही करेल ते कोणत्याही उद्देशाने करेल. त्यामुळे आधी त्यांच्या विचारांना समजून घ्या, त्यांच्या कमकुवत बाजू पकडा, तो कुठे सर्वात असुरक्षित वाटतो हे जाणून घ्या. जो शत्रूच्या प्रत्येक पावलांचा आधीच अंदाज लावतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. सरळ लढाई जिंकणारा नाही तर सर्वात हुशार माणूस सर्वात मोठा विजेता असतो. जर तुम्ही थेट युद्ध कराल तर पराभवाचा धोका वाढतो. समजूतदारपणा यातच आहे की न लढताच शत्रूला कमकुवत करावं कसं? त्याला त्याच्याच चुकांमध्ये अडकू द्या, त्याच्या विरोधात वातावरण तयार करा, अशी परिस्थिती निर्माण करा की तो स्वतः घाबरून जाईल. खरा योद्धा तोच असतो जो तलवार न चालवताच विजय निश्चित करतो. ज्याला हेच कळत नाही की पुढचा वार कुठून होईल, तो आधीच हरलेला असतो. जर शत्रूला हे समजलं की तुम्ही काय विचार करत आहात, तर तो त्यानुसार तयारी करेल. म्हणून त्याला भ्रमात ठेवा कसं? आपले इशारे लपवून ठेवा. कधीकधी असं काहीतरी करा ज्याची त्याला अपेक्षा नसेल, जेणेकरून त्याला समजू नये की तुम्ही त्याच्याविरुद्ध कोणती योजना आखत आहात. जो माणूस सर्वात मोठं हृदय लपवून ठेवू शकतो तोच सर्वात मोठा विजय मिळवतो. सर्वात धोकादायक व्यक्ती तो असतो ज्याची खरी ताकद जगाला माहीत नसते. जर तुम्ही तुमच्या सगळ्या योजना आधीच समोर ठेवल्या तर शत्रू त्यानुसार तयारी करेल. म्हणून आपली ताकद योग्य वेळ येईपर्यंत लपवून ठेवा. स्वतःला कमकुवत दाखवा, जेणेकरून समोरचा तुम्हाला हलक्यात घेईल आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा तुमच्या खऱ्या ताकदीने असा वार करा की तो पुन्हा विचारही करू शकणार नाही. ज्याची चाल कोणी समजू शकत नाही तोच खरा विजेता असतो. जर शत्रूला त्याच्या शस्त्राने हरवलं तर तो सर्वात मोठा पराभव असतो. प्रत्येक माणूस कोणत्यातरी नमुन्यात, पॅटर्न काम करतो. लक्ष द्या, शत्रूंची प्रत्येक चाल एक ठरलेली पद्धतीने चालते. आता काम हे आहे की त्याच शैलीत त्याला हरवायचं. जर तो खोटं पसरवत असेल तर त्याचं सत्य उघड करा. जर तो लोकांना तुमच्या विरोधात करत असेल तर त्याचं लोकांना आपल्या बाजूने वळवा. जो त्याच्याच रणनीतीने त्याला हरवतो, शत्रू त्याच्यासमोर पुन्हा उभा राहू शकत नाही. ज्याने वेळेची ताकद समजून घेतली त्याला कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. सर्वात मोठा विजय तेव्हा मिळतो जेव्हा वार योग्य वेळी होतो. तुम्हाला तेव्हा हल्ला करायचा आहे जेव्हा शत्रू सर्वात जास्त असुरक्षित वाटत असेल. घाई कराल तर हरून जाल, उशीर कराल तर संधी निघून जाईल. योग्य वेळ ओळखा आणि त्याच वेळी आपली चाल चाला.
जो वेळेसोबत चालतो त्याचा विजय निश्चित असतो. जो व्यक्ती प्रत्येक गोष्टीत इतरांवर अवलंबून असतो तो कधीही महान बनू शकत नाही. जर तुम्ही आपली ताकद इतरांवर सोपवली तर कमकुवत व्हाल. म्हणून सर्वात पहिलं पाऊल आत्मनिर्भरता आहे. कसं प्रत्येक काम करता स्वतः शिकायचं, निर्णय स्वतः घ्या आणि प्रत्येक परिस्थिती आपल्या बळावर उभी करा. ज्या दिवशी तुम्ही आपली ताकद स्वतः निर्माण कराल किंवा शिकाल, त्या दिवशी कोणीही तुम्हाला पाहू शकणार नाही. शारीरिक ताकद संपू शकते, पण मानसिक शक्ती अमर असते. अनुशासनाशिवाय कोणत्याही व्यक्ती महान बनू शकत नाही. आयुष्यात अनुशासन आणा. दररोज काहीतरी मोठं करण्याची सवय लावा. जो दररोज मेहनत करतो तोच पुढे जातो. अनुशासन म्हणजे ध्येय ठरवा, त्यावर टिकून राहा. आपले शरीर, मन किंवा विचारांवर नियंत्रण ठेवा. भीतीला ताकदीत बदला. भीतीपासून पळू नका, तिच्याशी लढा. जर तुमचे मित्र कमकुवत असतील तर तुम्ही ताकदही कमकुवत पडेल. योग्य संगत हीच तुमची खरी ताकद असते. त्याच्याच लोकांची साथ घ्या जे तुम्हाला प्रेरणा देतात, जे तुम्हाला सत्यात समजतात आणि तुमच्यासोबत खरे आहेत. ज्याच्यासोबत चालतात तेच तुमची ताकद बनतील. ज्ञान ही सर्वात मोठी शक्ती आहे. ज्याच्याकडे बुद्धी आहे तो न लढताही जिंकू शकतो. दररोज काहीतरी नवीन शिका. महान लोकांची पुस्तके वाचा. अनुभवांमधून ज्ञान मिळवा आणि त्याला आपली ताकद बनवा. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नाही तर जगही तुम्हाला हलक्यात घेईल. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला काहीतरी कमकुवत समजू नका. ज्या व्यक्तींचा आत्मविश्वास अविचलित असतो त्याला कोणीही झुकवू शकत नाही. आपली विचारसरणी मोठी ठेवा. अपयशांना घाबरू नका, त्यांना शिकवणी बनू द्या. मोठे विचार करा, तेव्हाच मोठं यश मिळेल. यश एका रात्रीत मिळत नाही, पण जो वाट पाहून जाणतो, अनुशासन आणि धीर ठेवतो तो जिंकतो. जर स्वतःवर विश्वास नसेल तर कोणीही तुम्हाला गंभीरपणे घेणार नाही. आत्मविश्वास वाढवा. प्रत्येक आव्हानांना पूर्ण प्रोत्साहन सामोरे जा. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट इतरांच्या विचारानुसार करत असाल, कधीही स्वतःच्या नियंत्रणावर ठाम राहू शकणार नाही. यशस्वी तेच आहेत जे आपल्या विचारांवर विश्वास ठेवतात. दररोज स्वतःला अधिक चांगलं बनवा. जो माणूस दररोज थोडा थोडा सुधार करतो तोच एक दिवस सर्वात पुढे निघून जातो. खरी परीक्षा तेव्हा होते जेव्हा सर्व काही तुमच्या विरोधात असतं, पण जो अडचणीशी लढून पुढे जातो तोच इतिहास घडवतो.
प्रत्येक वेळी स्वतःला योग्य सिद्ध करण्याची गरज नसते. कधीकधी शांत राहून आणि मेहनत करून दाखवा अधिक प्रभावी ठरतं. जो माणूस आपल्या बोलण्याने नाही तर आपल्या कामातून उत्तर देतो, त्याचा आदर सगळे करतात. आपल्या वेळेची किंमत समजून घ्या. वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे. जो आपला वेळ फालतू गोष्टींमध्ये वाया घालवतो तो स्वतःला मागे ठेवतो. प्रत्येक दिवसाचे एक उद्दिष्ट ठरवा आणि त्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.